नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक प्रकरण उघडकीस आले आहे, ज्यामध्ये गायींच्या वासरांची तस्करी होत असल्याचं सांगितलं जातंय. गावकऱ्यांनी एका वाहनाला अडवल्यानंतर हे प्रकार समोर आले आहे. यातून अनेक धक्कादायक गोष्टी उघडकीस आल्या आहेत, ज्यामध्ये मी मराठीच्या विशेष तपासाद्वारे तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत आहोत.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी जब्बार मुलानी. खानव भिगवण खानवटा गावाच्या हद्दीमध्ये कमी कमानीजवळ भिगवण राशीन रोडवरती खानवटा तालुका दौंड येथे दिनांक सत्तावीस सत्तावीस रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास भिगवण तालुका इंदापूर येथील काही तरुणांनी राशीनकडे जाणारी चारचाकी पिकअप तीस ते चाळीस तरुणांनी गाडी अडवली असता गाडीमध्ये पाहिले असता त्यामध्ये सात गाईचे वासरू आढळले. त्यांनी तात्काळ एकशे बारावरती कॉल करून पोलिसांना सविस्तर घटनाची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच दौंड पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली.
गावकऱ्यांनी अडवलेल्या वाहनातून गौतस्कर करणारा व्यक्ती, ज्याचं नाव तेजस कोंडे असलं सांगितलं जातंय आणि तो स्वतः गौरक्षक असल्याचा सोशल मीडियावर चर्चा चालू आहे. तेजस कोंडे या नावाच्या व्यक्तीची अधिक माहिती घेतल्यानंतर असे समोर आले की तो सहारा गौशाळा गौरक्षक सेवा संस्थांमध्ये ट्रस्टी पदावर कार्यरत असून तसेच या संस्थेचे अध्यक्ष फिरोज पठाण नावाचे व्यक्ती आहेत असे समोर आले आहे. फिरोज पठाण नावाचा व्यक्ती सहारा गौशाळा गौरक्षक सेवा संस्थान चालवतो ही बाब समजल्यानंतर आम्ही अधिक माहिती घेतली असता भिगवण पोलीस स्टेशनच्या पशु संवर्धन कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आलेली एकूण त्र्याहत्तर जनावरे सहारा गौशाळेत सोपवण्यात आली होती. मात्र आमच्या गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार ही जनावरे गौशाळेतून कतलीसाठी पाठवण्यात आली असून ती कुरेशी समाजाच्या व्यक्तींना विकल्याचा गंभीर आरोप नागरिक या ठिकाणी करत आहे. भिगवण पोलीस स्टेशनकडून सहारा गौशाळेत त्र्याहत्तर जनावरे सोपवल्याचे अधिकृत पत्र उपलब्ध आहे. तथापि या जनावरांचे संरक्षण करण्याऐवजी त्यांचा कतलीसाठी वापर झाल्याचे उघड होत असल्याने प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठा सवाल उपस्थित झाला आहे. याशिवाय फक्त भिगवणच नाही तर इतर जवळपासच्या पोलीस स्टेशनद्वारे जप्त करण्यात आलेली जनावरेही सहारा गौशाळेत पाठवण्यात आली होती. मात्र त्या जनावरांचे पुढे काय झाले याचा पत्ताच नाही. त्या संदर्भात प्रशासनाने कोणतेही समाधानकारक उत्तर दिलेले नाही.
गोरक्षकावर काय कारवाई करणार याकडे भिगवण आणि परिसरातले ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे.